तर मी राजकारण सोडेन, अकोटमधील भरसभेत नवनीत राणांचं राहुल गांधींना थेट चॅलेंज. विधानसभा निवडणुकीत भाजपने राज्यात बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला होता. यावर विरोधकांनी मोठी टीका करीत रान उठवलं होतं. मात्र विरोधकांना लोकसभेत मुस्लिम मतांचं मिळालेलं दान समोर ठेवून हा मुद्दा विधानसभेत प्रतिष्ठेचा केला होता. राज्यात अनेक ठिकाणी भाजपनेही मुस्लिमांना उमेदवारी दिलेली असताना नवनीत राणा यांनी परत अकोटच्या सभेत बटेंगे तो कटेंगेचा नारा दिलाय. त्यामुळे भाजप नगरपालिका निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा बटेंगे तो कटेंगे मुद्द्याला हवा देण्याचा प्रयत्न यातून करते का, असा प्रश्न यातून निर्माण झालाय. दरम्यान याच सभेत नवनीत राणांनी काँग्रेस नेते राहुल गांधींना थेट चॅलेंज दिलं आहे. राहुल गांधींनी संविधानाचं पुस्तक हाती न घेता संविधानातील कलमं सांगून दाखवावी असंही त्या म्हणालेत. असं राहुल गांधींनी केलं तर आपण राजकारण सोडू असं आव्हान राणांनी राहुल गांधींना दिलेलं आहे.
आणि काँग्रेस म्हणते संविधान. राहुल गांधीला माझा प्रश्न आहे, संविधानमध्ये किती आर्टिकल असतात आणि कोणता आर्टिकल कोणत्या जनतासाठी काय कामी पडते? फक्त राहुल गांधीने एकदा बिना संविधान हातात घेऊन देशाला वाचून तोंडी सांगून द्या, त्या दिवशी राजकारण सोडून टाकू.
Bureau report, SBN Marathi, Amravati.